नमस्कार, मी उमेश पाटील.
मी श्रद्धा सावंत.
लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत पुण्यात मनसेचा melaava.
मैं और मेरा परिवार इतनीही उद्धव ठाकरे की पार्टी है. तळीरामांच्या भक्तांनी काळारामाच्या भक्तांना प्रश्न विचारू नयेत, आशीष शेलार.
पूर्व इतिहास बघितला तर तुम्ही काळारामाचे भक्त नक्कीच नाहीत, कारण करोनाच्या काळामध्ये आम्ही सगळी मंडळी मंदिरं उघडा, मंदिरं उघडा ही मागणी करत होतो. तुम्ही मंदिरं बंद करत होता. मंदिरं बंद करण्याची भूमिका तुमची होती. त्यामुळे तुम्ही काळारामाचे भक्त नक्कीच नाही, तुम्ही तळीरामाचे भक्त जरूर आहात. आणि म्हणून या तळीरामाचा भक्त म्हणून तुम्ही मदिरालय उघडलीत, मंदिरं बंद ठेवलीत, दारू व्यवसाय, फेक पेगविन पार्टी, आणि त्यामुळे तळीरामांच्या भक्तांनी काळारामांच्या भक्तांना प्रश्न विचारू नये.
आधी दौरे केले असते, लोकांमध्ये गेले असते तर चित्र वेगळं असतं. श्रीकांत शिंदे.
SBI ने लॉन्च केली खास योजना. देशातील सर्वात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाने एक विशेष मुदत ठेव योजना सुरू केली आहे. S B I green rupee term deposit असं योजनेचं नाव आहे.
सदाभाऊ खोतांच्या गावाची नवी ओळख होणार. महाराष्ट्रातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे गाव होणार.
भारतीय हवाई दलाचा मुंबईतील marine drive परिसरात air show.